प्रभाग क्रमांक नऊ मध्ये शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार शकुंतला सुरेश पवार, गुलाब दौलत माळी, सविता करण गायकर आणि प्रेम दशरथ पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचे श्रीकृष्ण मंदिर शिवाजीनगर आणि भवर टॉवर समोर शिवाजीनगर येथे शिक्षण मंत्री दादाजी भुसे, माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, शिवसेना उपनेते विजय आप्पा करंजकर, नाशिकचे माजी महापौर दशरथ पाटील यांच्या शुभ हस्ते फीत कापून मोठ्या उत्साहात उद्घाटन संपन्न झाले. दरम्यान यावेळी शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी नाशिक जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला असे घोषवाक्य देत परिसर दणाणून सोडलाय.
आज आपल्या नाशिकमध्ये नऊ ठिकाणी खऱ्या अर्थाने प्रचार कार्यालयाचा लोकार्पणचा कार्यक्रम आहे, शुभारंभ आहे आणि आता हे चौथं कार्यालयाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. मला वाटतं की आणखी पाच कार्यालयांचं उद्घाटन बाकी आहे. पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे आता पाच सात दिवस आम्ही सगळेजण इकडंच आहोत, तुम्ही काळजी करू नका. तर जेव्हा जाहीर सभा आपल्या होतील तर त्यावेळेस आपण सविस्तर संवाद साधू. प्रभाग क्रमांक नऊचे शिवसेनेचे उमेदवार शकुंतलाताई सुरेश पवार यांची निशाणी धनुष्यबाण. ब गटातून उमेदवार आहेत गुलाब दौलत माळी, त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. क गटातून उमेदवार आहेत सविताताई करण गायकर, त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. प्रेम दशरथ पाटील त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. मी आपल्या सर्वांना विनंती आवाहन करतो, आपल्या या नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी धनुष्यबाण या निशाणीला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या सर्वांना माहिती आहे की त्यांच्याच मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये या महाराष्ट्राच्यासाठी शेतकरी बांधव असतील, कामगार असतील, विद्यार्थी असतील आणि लाडक्या बहिणींकरता तर बरोबर आहे ना ताई, या अनेक चांगल्या योजना माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना दिलेल्या आहेत. आताच मागच्या महिन्यामध्ये नाशिक जिल्ह्याच्या अकरा नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. नऊ ठिकाणी शिवसेनेने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उभे केले होते आणि मला आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद होतो की नऊ पैकी पाच नगराध्यक्ष शिवसेनेचे निवडून आलेले आहेत. त्र्यंबकेश्वरच्या नगराध्यक्षा ताई पण आपल्या समोर आहेत आणि म्हणून सगळीकडे धनुष्यबाण एकनाथजी शिंदे साहेबांचा झंझावात आहे. आणि म्हणून आप्पा, आपण तर सगळे जुने सहकारी होतो, अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्वीच्याही काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून चांगलं काम केलेलं आहे आणि आपण काळजी करू नका. या शहराच्या या प्रभागाच्या विकासासाठी जेवढा निधी लागेल माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडेच नगर विकास हे डिपार्टमेंट असल्यामुळे जास्तीत जास्त निधी त्या ठिकाणी आपल्या या प्रभागासाठी उपलब्ध करून दिला जाईल. समोरच्या लोकांच्या भूलथापांना आपण बळी पडू नका आणि समोरच्याचं काय रामायण महाभारत चालू आहे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि या रामायण महाभारतामुळे आता नाशिकच्या एखादा छोटासा हॉटेलवाला असेल, टपरीवाला असेल, रिक्षा चालक असेल, त्याच्यापासून तर मोठ्यात मोठा माणूस बोलतो की आता नाशिक महानगरपालिकेवर शिवसेनेचाच भगवा फडकला पाहिजे. नाशिक जिल्हा हे ग्रामीण भागाने दाखवून दिलंय. आता नाशिककरांची पण जबाबदारी आहे. आणि आप्पा गायकरजी आणि माळी साहेब आणि आपल्या ताई पवार ताई, तुम्ही काळजी करू नका. तुमच्या खांद्याला खांदा लावून कसमादे सुद्धा खंबीरपणे तुमच्या सोबत उभा राहील. खांदेना किती माणसं शेती ते हातवर करा. ताई किती ताई आहेत?
हा, एक माळी आहे आणखी खानदेशच्या. हा हो, तेव्हाची दहशत मोडून काढण्याच्यासाठी आलो होतो. मालेगावच आहे, मग काय विषय काय तो बाबा. हा, तर सांगायचं तात्पर्य असं आहे की आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आहे आणि म्हणून कुठलाही किंतु परंतु न करता पॅनल टू पॅनल चारीच्या चारी धनुष्यबाण, बाकीची जबाबदारी आमच्यावर सोपवा. काही सुखदुःखाचा विषय असेल, विकासाचा विषय असेल, येणाऱ्या काळामध्ये नाशिकचा कुंभमेळा होणार आहे. संपूर्ण भारतातून.
दरम्यान यावेळी माजी महापौर दशरथ पाटील, करण गायकर, रोहित पाटील, नितीन पाटील, आकाश पवार आदी जण तसेच शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते आणि प्रभाग क्रमांक नऊ मधील नागरिक, लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी करण गायकर, रोहित पाटील, नितीन पाटील, आकाश पवार आदी जण उपस्थित होते. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.